सर, आज मुझे ajit pawar जी की याद आ रही है. फिर हमारे बड़े नेता थे maharashtra के, आपके साथी भी रहे, हमें आज बहुत सालों से, तीन साल से दुर्भाग्यपूर्ण तरीके से उनकी मौत हो गई. आज भी हम लोग सदमे में है कि ये कैसा हो गया. इतना एक दमदार आदमी, जिस तरह से उनकी मौत हो गई, दुर्घटना हो गई, आज भी हम लोग सदमे में हैं.
Sanjay Raut जी, आपका समय समाप्त हो चुका है, आपका समय समाप्त हो चुका है, तो आप पॉइंट में आइए.
अजीत नहीं, टाइम नहीं खत्म हो गया, ठहरो सर. ajit pawar के ऊपर सत्तर हजार करोड़ के सिंचाई घोटाले का आरोप किया था आपकी सरकार ने, आपकी सरकार ने किया, लेकिन वो भारतीय जनता पार्टी के साथ आ गए और पवित्र हो गए. पंद्रह जनवरी को ajit pawar जी ने एक बयान दिया था. पंद्रह जनवरी को ajit pawar ने बयान दिया था और भारतीय जनता पार्टी को एक जवाब दिया था और क्या कहा था कि अगर आप मुझ पर सिंचाई घोटाले का आरोप करते हो,
आप सब्जेक्ट के बाहर बोल रहे हैं, आपका समय समाप्त हो चुका है और आ, ये विषय नहीं है, ये विषय नहीं है,
सिंचाई घोटाले का आरोप करते हो तो सिंचाई घोटाले का पैसा सिर्फ हमने नहीं खाया है, भारतीय जनता पार्टी ने भी इस सिंचाई घोटाले में जमकर पैसा खाया है और भारतीय जनता पार्टी की फाइल मेरे पास है.
राष्ट्रपति अभिभाषण के ऊपर हो रहा है.
ये ajit pawar का बयान पंद्रह जनवरी को आया है और उसके बाद दस दिन बाद ajit pawar की विमान दुर्घटना में मौत होती है. देखिए, मैं आरोप नहीं कर रहा हूं, लेकिन ये मौत रहस्यपूर्ण है. आपके ऊपर आरोप किया, फाइल कहाँ है? मेरी जानकारी है कि ajit pawar वो फाइल हमेशा अपने साथ रखते थे. जब mumbai से वो निकले baramati में, तब भी वो फाइल उनके पास थी और आधे घंटे में ajit pawar जी की दर्दनाक दर्दनाक मौत हो गई. उसकी जांच होनी चाहिए और ये जांच इस तरह से होनी चाहिए, एक इंडिपेंडेंट जुडिशियल इंक्वायरी होनी चाहिए कि ये क्या है.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. सुरुवातीलाच तुम्ही जी क्लिप बघितली ती राज्यसभेतली होती. सत्र सुरू होतं आणि तिथे, अ, उबाठाचा हा नासका भोंगा, अ, बरळत होता. अ, स्पीकर जे होते त्यांनी एक ठराविक कालावधी यांना बोलण्यासाठी दिलेला होता. मात्र कुठलीच मर्यादा जो माणूस पाळत नाही तो वेळेची मर्यादा आणि संसदेची मर्यादा किंवा राज्यसभेच्या सभागृहाची मर्यादा काय पाळणार आहे? वेळ संपून गेल्यानंतर सुद्धा मी किती अतिहुशार, मी किती अतिशहाणा हे दाखवण्याची त्यांची केविलवाणी धडपड चालू होती. आणि ही धडपड कशासाठी? तर भारतीय जनता पक्षावर बोट ठेवण्यासाठी, भारतीय ज-, जनता पक्षाच्या नेत्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यासाठी. आणि कुठला आरोप? तर अजितदादा पवार यांचं जे दुर्दैवी निधन झालेलं आहे अपघातामध्ये, तो अपघात नसून घातपात आहे आणि ह्यामध्ये कुठेतरी भारतीय जनता पक्षाचं आणि तिथल्या नेत्यांचं षडयंत्र आहे हे ठसवण्याचा ह्या माणसानं एक केविलवाणा प्रयत्न केला. आणि बोलताना हा माणूस असं बोलून गेलेला आहे, की अजितदादा पवार यांनी पंधरा तारखेला स्टेटमेंट दिलं. किती मूर्खपणाचा कळस म्हणावा ह्या गोष्टीला. पंधरा तारखेला maharashtraमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकांचं महानगरपालिकेच्या निवडणुकांचं मतदान होतं आणि मतदानाच्या दिवशी अजितदादा पवार यांची कुठलीही पत्रकार परिषद झालेली नाहीये. ज्या गोष्टीचा रेफरन्स भोंगा राऊत देत आहेत ती आधीची पत्रकार परिषद आहे. ज्या तारखेचा घोळ भोंगा राऊतांनी घातलेला आहे त्या तारखेचा घोळ ह्यांच्या सडक्या मेंदूतून आलेला आहे. मित्रांनो, कसा काय अजितदादा पवार नेमके काय बोललेले आहे, हे घोटाळ्याचं प्रकरण नेमकं काय आहे, ही कोणती फाईल आहे ज्या फाईलचा नाव घेऊन भारतीय जनता पक्षावर खापर फोडण्यात येत आहे किंवा त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात येत आहे, त्यांच्याकडे संशयाची सुई वळवण्यात येत आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण थोडासा आढावा आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण यामध्ये अजितदादा पवार यांनी स्वतः या गोष्टीचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि ते स्पष्टीकरण ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा खात्री होईल, तुमची सुद्धा खात्री पटेल की हे सगळं जे काही घडवणं सुरू आहे हा एका व्यापक षडयंत्राचा कट आहे. हे बघितल्या बघितल्या लगेच तुमच्या लक्षात येईल. त्याचं कारण असं आहे की अजितदादा पवार यांनी दस्तूर खुद्द स्वतःच पत्रकार परिषदेमध्ये काय स्टेटमेंट्स केलेले आहे, कोणत्या फाईलबद्दल दादा बोलत होते, हे आपण खुलासेवार पद्धतीने समोर आणणार आहोत. आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. मूळ मुद्दा, मूळ विषय आणि अजितदादांचं स्टेटमेंट ऐकण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. तुम्हा सर्वांच्या साथीने आणि आपल्या समाजातल्या थोरा मोठ्यांच्या, संतांच्या, युगपुरुषांच्या, लोकपुरुषांच्या प्रेरणेने आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराने सेवाभाव म्हणून सेवावृत्ती ठेवून समाजामध्ये सकारात्मक कार्य करण्याचा विडा उचललेला आहे. त्याच कार्याच्या व्हिडिओची एक छोटीशी झलक तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, कृपया बघून घ्या. प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती. माता, बंधू, भगिनींनो, मित्रांनो, तुम्हाला सुद्धा विनंती आहे, कळकळीचं आवाहन आहे की या सत्कर्मामध्ये आपण देखील सहभागी व्हावं. आपल्या इच्छेनुसार, मर्जीनुसार आपल्याला या सत्कर्मामध्ये जे योगदान द्यावं वाटतंय ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर पाठवा, म्हणजे त्याची रीतसर पावती बनवून आम्हाला ती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. दिल्यानंच वाढतं मित्रांनो समाधान, आनंद आणि सुख, ओरबाडल्यानं नाही. तेव्हा या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन सहभागी व्हा. जय श्रीराम. मूळ मुद्दा, मूळ विषय पुन्हा एकदा सुरू करूया मित्रांनो. तर झालंय काय की अजितदादा पवार यांचा अठ्ठावीस तारखेला एक दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालं आणि निधन झाल्यानंतर तिथली फोटोज वगैरे सगळे बाहेर यायला लागले. काही सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं की विमान कसं कललं, ते अचानक कसं कोसळलं. अनेक जणांनी तर्क वितर्क मांडायला सुरुवात केली. शरद पवारांनी समोर येऊन सांगितलं की हा निव्वळ अपघात आहे, घातपात नाहीये, कृपया याचं राजकारण करू नका. मात्र आपल्याकडे काही लोक असे आहेत ज्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं असतं. यातलाच एक महाभाग म्हणजे हा भोंगा राऊत आहे आणि त्यांचा मालक कोमटराव हे सुद्धा आहेतच. तिकडून विजय वडेट्टीवार आहे, दस्तूर खुद्द अजितदादा पवार गटाचे अमोल मटनकरी हे सुद्धा विनाकारण या प्रकरणामध्ये उडी घेऊन आहेत. जिथे sunetra pawar काही बोलायला तयार नाहीयेत या प्रकरणावर, त्यांनी काही भाष्य केलं नाहीये, प्रार्थना केलेलं नाहीये, जयदा केलेलं नाहीये, यांचीच टिमकी वाजवणं चालू आहे. कशासाठी? गप्प बसा ना थोडंसं, येऊ द्या ना ब्लॅक बॉक्समध्ये काय आहे ते येऊ द्या ना समोर, कळेल ना लोकांना, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल ना सगळं. बडबड करायची गरज काय? पण बडबड यासाठी सुरू आहे की एका महिलेने उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे याचा पोटशूल या सगळ्यांना मित्रांनो. आणि त्यामध्ये झालेलं असं आहे की devendra fadanvis आणि एकनाथभाई शिंदे यांनी जाहीर केलेलं आहे की आमचा मनापासून पाठिंबा आहे sunetra pawar यांना आणि अजितदादा पवार गटाच्या सगळ्या आमदारांना आणि ह्या पक्षाला सुद्धा. त्याच्यामुळे विलिनीकरणाच्या चर्चेला आता फुल स्टॉप लागलेला आहे यांच्याकडून तरी किमान. कारण तटकरेंचंही हेच म्हणणं आहे, भुजबळांचंही हेच म्हणणं आहे, प्रफुल्ल पटेलांचंही हेच म्हणणं आहे, जे कार्याध्यक्ष आहेत अजितदादा पवार गटाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष ते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपला डाव फसलेला आहे, आपला तवा पलटी झालेला आहे, भाकरी फरार झालेली आहे, टांगा पलटी घोडे फरार आहेत, हे sharad pawar यांना जाणवलेलं आहे. बाहेरून आलेल्या सुनेनं आपली पाळीमुळं खणून काढलेली आहे याची सुद्धा यांना कल्पना झालेली आहे. आणि supriya sule यांचं राजकीय भविष्य येत्या तीन वर्षांसाठी तरी विरोधी बाकावरच आहे याची त्यांना पूर्ण कल्पना आलेली आहे. आणि म्हणूनच या तडफडीतून, या चरफडीतून आपले काही पिद्दू पुढे करून sharad pawar ह्या असल्या गोष्टी पसरवत आहेत की काय अशी शंका उपस्थित होते. ज्याप्रमाणे हे लोक अजितदादा पवार यांच्या त्या दुर्दैवी अपघाताबद्दल तर्कवितर्क करत आहेत, वेगवेगळ्या नानाविध शंका आणि संशय व्यक्त करत आहेत, त्याचप्रमाणे यांच्या वागण्यावर सुद्धा संशय आणि शंका व्यक्त केली जाऊ शकते. आणि ती जर एखाद्याने केली तर मग त्यामध्ये वावगं असं काय आहे, त्यामुळे आक्षेप घेण्यासारखं असं नेमकं काय आहे? आता या भोंग्याने जो आरोप केलेला आहे की अजितदादा पवार यांच्याकडे भारतीय जनता पक्षाच्या घोटाळ्याची एक फाईल लागलेली होती आणि ती फाईल अजितदादा पवार ओपन करणार होते, ज्यामुळे भारतीय जनता पक्षाचा घोटाळा उघड होणार होता आणि म्हणून अजितदादांचा गेम चालला.
असं यांचं म्हणणं आहे. हा त्यांचं म्हणणं आहे संसदेमध्ये, आपलं सभागृहामध्ये, राज्यसभेच्या. तुम्ही बघितलंय, पुरावा दिलाय त्याचा. याचाच आता खुलासा आपण करणार आहोत. मात्र त्या अगोदर एकदा अजितदादा पवार नेमके या विषयावर काय बोललेले आहे, हे प्रकरण काय आहे, ती फाईल कोणती आली, हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. तेव्हा अजितदादा पवार यांनी महानगरपालिका निवडणुका प्रचाराच्या दरम्यान जी पत्रकार परिषद घेतलेली होती त्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं ते काय बोललेले आहे हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हाच कुठे भोंगा राऊत कसा ढळढळीत खोटं बोलतोय, हा माणूस कसा नतद्रष्ट आहे, पाताळयंत्री आहे, षडयंत्री आहे आणि नको तिथे नाक खुपसून लोकांना भ्रमित करण्याचं एक षडयंत्र हा माणूस कसा रचतोय हे तुमच्या समोर येईल. तेव्हा कृपा करून हा व्हिडिओ अजिबात मिस करू नका, कारण सध्या राजकीय अस्थिरता निर्माण करण्याचा प्र-, प्रयत्न काही लिब्रांडूज, काही फुर्रगामी आणि काही नतद्रष्ट करत आहे. यांना maharashtraतलं राजकारण अस्थिरच करायचं आहे आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. मात्र यांचा पिठाचा डब्बाच कोणीतरी पळवून नेलेला आहे याची यांना अजिबात जाणीव नाहीये. मित्रांनो, आधी एकदा अजितदादा पवार नेमकं काय म्हटलेले आहे हे बघून घेऊया.
मला पत्रकार मित्रांनो, नव्याण्णवला ज्यावेळेस आम्ही सरकारमध्ये आलो त्यावेळेस इतकी वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणं माझ्याकडे आली होती. एकच प्रकरण सांगतो तुम्हाला. maharashtra कृष्णा खोरे महामंडळ माझ्याकडे दिलेलं होतं त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल, पाचच जिल्हे आणि थोडासा धाराशिवचा भाग आणि थोडासा बीडचा भाग ते त्या महामंडळात येत होतं. त्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही मी रेकॉर्ड दाखवीन, फाईल काही केलेलं नाही. त्यात पुरंदर उपसा सिंचन योजना ही तीनशे तीस कोटी रुपयाची झालेली होती. मी आल्यावर ती रद्द केली. पुन्हा त्याच्याबद्दल काही अधिकाऱ्यांनी सांगितलं, दादा ह्याच्यात गडबड आहे, आणि मी त्याचा पुन्हा नवीन एस्टिमेट करायला सांगितलं. पत्रकार मित्रांनो, दोनशे वीस कोटी झालं, दोनशे वीस, तीनशे तीस आणि दोनशे वीस. मी नंतर अधिकाऱ्याला विचारलं, अरे एकशे दहा कोटी रुपये कसे काय वाढले? ते म्हणले आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला पार्टी फंड पाहिजे म्हणून त्याच्यात शंभर कोटी वाढवण्यात आले. आणि मग हे शंभर कोटी वाढवत आहेत म्हणून त्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्याही लोकांनी दहा कोटी वाढवले, असे एकशे दहा कोटी वाढवले. पत्रकार मित्रांनो, ह्याच्यातलं एक गोष्ट पण खोटी नाही. मी अजूनही ती फाईल तीनशे तीस कोटीची मान्यता दिली होती का नव्हती ती दाखवीन. मग मला काहींनी सांगितलं आता आपण ह्याच्यावर केस करू, अमकं करू. म्हणलं आता लोकांनी आपल्याला दिलं निवडून, कुठं आता ते उकरत बसतात, जाऊ जरा मरू द्या. आणि मी ते सोडून दिलं. वास्तविक ते काढलं असतं तर अक्षरशः हाहाकार माजला असता, कारण सगळे पुरावे होते, सह्या होत्या फाईलवर.
ज्या फाईलचा उल्लेख भोंगा राऊतांनी केलेला आहे ती कृष्णा खोरे या प्रकल्पाची फाईल होती, त्या योजनेची फाईल होती. त्यामध्ये अजितदादा पवार यांनी भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्याचं नाव घेतलेलं नाहीये. तर त्यामध्ये यांनी असं सांगितलेलं आहे की अधिकाऱ्यांनी दोनशे वीस कोटींचा जो प्रकल्प आहे तो तीनशे दहा कोटींवर नेलेला आहे, म्हणजेच शंभर कोटी रुपयांचा वाढ झालेली आहे त्यामध्ये. तर ती अशी झालेली आहे की नाही बाबा पार्टी फंड द्यायचा आहे आणि आम्ही पण दहा, मग त्यांनी सुद्धा दहा टक्के वाढवले स्वतःचे आणि दहा करोड रुपये स्वतः अधिकाऱ्यांनी खाऊन घेतले. बरं, या गोष्टीचा पुरावा त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये दिलाच नाही. बरं, त्यांच्याकडे जर पुरावा होता या तीनशे दहा कोटी रुपयांचा, तीनशे वीस कोटी रुपयांचा, तर तो त्यांनी आधीच जाहीर केला असता. बरं, पत्रकार परिषदेमध्येच अजितदादा पवार स्वतःच बोललेले आहेत. तुम्ही ऐकलं मित्रांनो आता की मी हे सगळं प्रकरण बघितलं, मात्र मी ते जास्त खोदत बसलो नाही, कुठं जुन्या गोष्टी उकरून काढत बसायच्या म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि पुढे निघून गेलो. मी माझं माझं काम करत बसलो, मला त्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता. हे अजितदादांचं वाक्य, अजितदादांचं म्हणणं आहे, जे अजितदादा स्वतः असं म्हणतात की मी त्या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि जाहीर पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा अजितदादा पवार ही गोष्ट सांगतात तेव्हा ह्यामध्ये गुपित का राहिलेलं आहे? आणि जर काही गुपित राहिलेलं नाही आहे तर मग भारतीय जनता पक्षावर संशय घेण्याचं कारणच काय? राहिला मुद्दा त्या फाईलचा, तर भोंगा राऊत असं बोललेले आहे की अजितदादा ती फाईल सतत स्वतःजवळ घेऊन हिंडायचे, सतत स्वतःजवळ बाळगायचे. जेव्हा baramati मध्ये आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अजितदादा पवार यांचं विमान कोसळलं तेव्हा एक भीषण स्फोट झाला, ज्या स्फोटामध्ये अख्खं विमान जळून खाक झालं, त्यातली माणसं जळून खाक झाली, अक्षरशः त्यांचे मृतदेह ओळखता येत नव्हते, आगीचे लोळ सगळीकडे उठलेले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अजितदादा पवार यांच्याकडे जी फाईल होती त्या फाईलमधले कागदपत्र तिथे विखुरलेले होते, फोटोमध्ये सगळे आलेले. कोणी तपासले ते कागद कशाचे होते? ते ते कृष्णा खोऱ्याचे होते का एखाद्या घोटाळ्याची फाईल होती? कोणी तपासले ते? भोंगा गेला होता का तिथे? अहो, या भोंग्याचा घरमालक तर अंत्यसंस्कारावर सुद्धा उपस्थित राहिला नव्हता आणि वरतून हे माफी मागत होते की नाही नाही आम्हाला माफ करा, आम्ही काही जाऊ शकलो नाही म्हणून. आदल्या दिवशी रात्री फक्त गेले, तोंड दाखलेपणा केला आणि सांत्वन पर दोन शब्द बोलून निघून गेले लगेच mumbai ला. थांबायचं असतं ना तिथेच, दुसऱ्या दिवशी जायचं असतं, कारण अंत्यविधी दुसऱ्या दिवशी होता, अंत्यसंस्कार दुसऱ्या दिवशी होता ना. थांबले असते तर काय बिघडलं असतं, पण नाही, भीती वाटते ना यांना सुद्धा, म्हणून पळून गेले, निघून गेले तिथून. असो, हरकत नाही, त्यांनी त्यांचं काय करावं ते त्यांनी त्यांचं ठरवावं. मात्र हे असले प्रश्न उपस्थित करून लोकांमध्ये भ्रम पैदा करण्याचं जे कार्य, जे पाप हे करतात ना, हे वाईट आहे. मित्रांनो, महाभारतामध्ये सुद्धा राजकारण झालेलं आहे, तिथे शकुनी होता, मात्र maharashtraच्या या राजकारणामध्ये शकुनी नाहीये, इथे भोंगा राऊत नावाचा अपशकुनी आहे. काहीही करून यांना आता sunetra pawar यांच्या राजकीय वाटचालीमध्ये अडथळे निर्माण करायचे आहे.
आणि जास्तीत जास्त अडचणी निर्माण करून ह्यांना गोत्यात कसं आणता येईल, यांना फसवता कसं येईल किंवा लोकांना भ्रमित कसं करता येईल याकडे त्यांचं सगळं लक्ष आहे. ह्यांच्यापैकी एकानेही sunetra pawar यांच्या या धाडसी निर्णयाचं कौतुक केलेलं नाहीये. का नाही केलं? कारण पोटसूड आहे. एका महिलेने शपथ घेतली, जिथे की यांनी दिवास्वप्न बघितलेले होते की रश्मी ठाकरे यांना महिला मुख्यमंत्री बनवायचं होतं यांना maharashtra राज्याची. हो, यांची ही महत्वाकांक्षा होती, मनीषा होती, मात्र त्यावर सगळं पाणी फिरलं गेलेलं आहे. आणि इथून पुढे रश्मी वहिनीच काय, उद्धव ठाकरे सुद्धा कधीही या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री बनणं शक्यच नाही. घरगड्याचं सुद्धा आता वटवट करणं जे आहे ते फार फार तर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आहे मित्रांनो, खासदारकी जाणार आहे. यांचं दुःख काय ते सांगतो तुम्हाला मी. यांचं दुःख हे आहे की घरगड्याला माहिती आहे, या भुंग्याला माहित आहे की इथून पुढे उबाठाच्या गटावर, उबाठाच्या जोरावर आपण राज्यसभेवर पुन्हा जाऊ शकत नाही. आता चान्स फक्त एकच होता की ह्या दोन राष्ट्रीय राष्ट्रवादीचं विलिनीकरण व्हावं कसं तरी, टुनकन उडी मारून pawar काकांच्या मांडीवर जाऊन बसावं आणि मग त्यांच्यातर्फे राज्यसभेवर जावं, हा या माणसाचा प्लॅन. इतकं हे लोक खालच्या थराला जाऊन विचार करतात. मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही जमात आहे मित्रांनो. त्याच्यामुळे या लोकांच्या बोलण्यावर अजिबातच विश्वास ठेवता कामा नये. आणि अजितदादा पवार यांच्याकडे जर भारतीय जनता पक्षाच्या घोटाळ्याची फाईल होती, अहो तीनशे करोडला काय होतो, काय होतं तीनशे करोडला? एकट्या गिरीश महाजनांची संपत्ती याच्यापेक्षा चौपट आहे आणि जाहीर केलेली संपत्ती चौपट आहे. पण ते तीनशे करोडची अगरबत्ती कुठं ओवाळत बसली? स्वतः राऊतांनी चौदाशे कोटी रुपये खाल्लेत पत्राचाळमध्ये. उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही याचा सगळा खुलासा करणार आहोत, अतपासून इकीपर्यंत ह्या माणसानं कसा भ्रष्टाचार केलाय आणि कसे मराठी कुटुंब नागवले. फार मराठी मराठी मराठीचा कैवार करतात ना हे लोक. बघा मराठी लोकच कसे यांना शिव्या शाप देत आहेत आणि हेच शिव्या आणि हेच शाप यांना भोवणार आहेत एक दिवस. मित्रांनो, आज अजितदादा पवार आपल्यात नाहीयेत, त्यामुळे त्यांच्या नावाचा वापर करून हे लोक काहीही बंडलबाजी करतायत, भंपकपणा करतायत. त्यांच्या नावावर सगळी बिलं फाडण्यात येत आहेत सध्या की हे अजितदादांचंच म्हणणं होतं, अजितदादांची इच्छा अशी होती, यांचं तसं कर वागणं होतं, हे होतं, ते होतं. मात्र असं काही नव्हतं, यावर अजिबात विश्वास ठेवू नका. असं जर काही असतं तर सुनेत्रा वहिनींनी समोर येऊन या गोष्टींचा खुलासा केला असता. बघूया ना, अजून भरपूर वेळ आहे आपल्याकडे. येत्या महिन्यामध्ये अनेक गोष्टींचे खुलासे होणारच आहेत. ब्लॅक बॉक्स ओपन झाल्यानंतर भोंगा राऊताच्या सणसणीत एक चपराक बसणारच आहे. तेव्हा या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काळ देणार आहे, मात्र त्यासाठी आपल्याला थोडा संयम ठेवणं अतिशय गरजेचं आहे मित्रांनो. म्हणूनच कळकळीचं आवाहन आणि विनंती आहे की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. या असल्या संभ्रमित करणाऱ्या कुठल्याही विधानांवर कॉन्सन्ट्रेट होऊ नका, लक्ष देऊ नका, दुर्लक्ष करा असल्या गोष्टींना.
बाकी ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये जी जी प्रश्न आहेत त्याची उत्तरं काळ देणारच आहे. थोडं संयमाने घ्या, इतकंच सांगायचं होतं म्हणून हा व्हिडिओ प्रपंच. जाता जाता पुन्हा एकदा विनंती आहे मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या कार्याच्या व्हिडिओची जी झलक बघितली त्यामध्ये तुम्हाला जाणवलेलं आहे की कर्कग्रस्त रुग्ण, त्यांचे हालाखीच्या परिस्थिती असलेले नातेवाईक, त्यांच्या जीवनाची सोय, अतिवृष्टीने होरपळलेला आपला बळीराजा शेतकरी, त्याचं पडलेलं घर, त्याचे उपाशी गुरंढोरं, त्याचे लेकरं यांच्यासाठी आपण सगळ्या व्यवस्था करतोय. किराणा मालाचे किट्स वाटून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. आपण आपण दिव्यांगांसाठी काम करतोय. आपण विद्यार्थी दत्तक घेतलेले आहे. हे सगळं काही आपण करत आहोत समाजातल्या थोर मोठ्या लोकांच्या प्रेरणेनं, युगपुरुषांच्या प्रेरणेनं, संत महंतांच्या वचनानं आणि प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादानं, सेवाभाव सेवा वृत्ती म्हणून आपण हे सगळं करत आहोत. एक एक रुपया त्या सगळ्या गरजूंना जगण्याचा आधार देतोय, ऊर्जा देतोय. तेव्हा या सत्कर्मामध्ये आपण सुद्धा सहभागी व्हा मित्रांनो. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते अवश्य द्या. ट्रान्झॅक्शन झाल्यावर त्याचा स्क्रीनशॉट काढून आमच्या व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे त्याची रीतसर पावती बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. प्रभू श्रीरामाचं नाव घ्या, मन मोठं करा आणि पुढे या मित्रांनो. माणुसकी जिवंत आहे, संवेदनशीलता जिवंत आहे हे दाखवून देण्याची हीच ती योग्य वेळ आहे. तुमचा एक एक रुपया अनेकांच्या जीवनामध्ये खूप मोठी ऊर्जा आणणार आहे, आनंद देणार आहे, आधार देणार आहे. तेव्हा पुढे या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम.